नमस्कार, आपण पाहत आहात Changbhalanews. बातमी आहे मुंबईतून. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री तथा कराड दक्षिणचे विद्यमान आमदार prithvirajchavan, काँग्रेसचे कराड दक्षिण अध्यक्ष व मलकापूरचे उपनगराध्यक्ष manoharshinde यांच्या गटाला जोरदार धक्का बसला आहे. काँग्रेस समर्थक असलेले मलकापूरचे 4 आजी माजी नगरसेवक आणि शेकडो कार्यकर्त्यांनी काँग्रेसपासून फारकत घेत भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर अतुलबाबा भोसले यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. 4 आजी माजी नगरसेवकासह शेकडो कार्यकर्त्यांनी मुंबई येथील भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयात प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व राज्य कार्यकारिणी सदस्य डॉक्टर Atulbhosale यांच्या उपस्थितीमध्ये भाजपात प्रवेश केला आहे. भाजपवासी झालेल्या कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही भेट घेतली आहे. माजी मुख्यमंत्री prithvirajchavan यांचे कट्टर समर्थक RajendraYadhav, माजी नगरसेविका अनिता RajendraYadhav, महिला व बालकल्याण सभापती गीतांजली शहाजी पाटील, नगरसेविका स्वाती तुपे हे आता भाजपवासी झाले आहेत. त्यांच्याबरोबर शहाजी पाटील, समीर तुपे, विजय चव्हाण, मल्लाप्पा बामणे, मल्लिकार्जुन करपे, शंकर मेस्त्री, नंदू गायकवाड, सूरज पवार, अमित महाजन, कमलाकर माने, धनंजय माने, राजेंद्र डिंगणे, अमोल माने, शंकर सोनवणे व अन्य कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. गोटेवाडीचे सरपंच डॉक्टर विलास आमले, सदस्य पोपट रानमाळे, भुरभुशेचे उपसरपंच लक्ष्मण शेवाळे, सामाजिक कार्यकर्ते अनिल कचरे हेही आता भाजपवासी झाले आहेत. RajendraYadhav यांच्या घरातील सदस्य हे गेली 23 वर्ष मलकापूर नगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून जात आहेत. स्वतः यादव हे 3 टर्म नगरसेवक आहेत. गेली 10 वर्ष ते बांधकाम सभापती म्हणून काम पाहत होते. त्यांच्या पत्नी अनिता यादव, बंधू अरुण यादव यांनीही नगरसेवक म्हणून काम पाहिले आहे. या पक्षप्रवेशावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष हर्षवर्धन मोहिते, मलकापूरचे माजी नगरसेवक राजू मुल्ला, माजी सरपंच सुहास कदम, अधिकराव पाटील, निळकंठ शेडगे, सखाराम काटेकर, संजय तोडकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते. सातारा लोकसभेचे प्रभारी डॉक्टर Atulbhosale यांनी कराड दक्षिणमधून भाजपा महायुतीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांना 616चे लीड दिले होते. काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे 4 गट एकत्र असताना डॉक्टर भोसलेंनी एकाकी खिंड लढवत मोठा धमाका घडवून आणला होता. आता काँग्रेसच्या दिग्गज कार्यकर्त्यांचा भाजप प्रवेश करून त्यांनी पुन्हा मोठा धमाका घडवून आणला आहे. त्यामुळे कराड दक्षिणमध्ये ऐन पावसाळ्यात राजकीय वातावरण तापले आहे. विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर काँग्रेसला हा मोठा धक्का असल्याचं बोललं जात आहे.
मी भारतीय जनता पक्षामध्ये तुमचं स्वागत करतो. अतुल बाबासारखा एक अत्यंत संयमी, विकसित कामाकरता, विकासाच्या कामाकरता संपूर्ण जीवन त्यांनी समर्पित केलं आहे आणि सर्वांना परिवार म्हणून आणि परिवारासारखी भावना ठेवून काम करणारा एक नेता अतुल बाबा भोसले आपल्या सोबत आहे. भारतीय जनता पार्टी आपल्या सोबत आहे, मोदीचं सरकार आपल्या सोबत आहे. आपल्याला विनंती आहे भाजपमध्ये आल्यानंतर की मोदीजींनी जे पुढचे 5 वर्ष जनतेला मोफत अन्न देण्याची योजना जाहीर केली. 3 कोटी महिलांना लखपती दिदी करण्याची योजना केली आहे. 4 कोटी घरं बांधून देण्याची योजना केली आहे. ही जे 5 वर्षात पुढे मोदीजी काम करणार आहे त्या योजनांचं एक एक लाभार्थ्यांना फायदा करून द्यावा. भाजपमध्ये आल्यानंतर तुम्हाला माझी विनंती आहे की मोदीजी जे 5 वर्ष काम करणार आहे ते काम घराघरी पोहोचलं पाहिजे. तसे अतुल बाबाची टीम आपण सर्व करताय, पण माझी आग्रहाची विनंती राहणार आहे नवीन पदाधिकारी कार्यकर्त्यांना की आपण सर्वांनी आपल्या भागाचा विकास, सातारा जिल्ह्याचा विकास, कराड तालुक्याचा विकास हा आपण आजपासून सुरू करावा. आपलं महाराष्ट्रात सरकार आहे, डबल इंजिन सरकार आहे, पुढे डबल इंजिन सरकार येणार. हे किती खोटारडेपणा यांनी लोकसभेत केला, पण आता हे सांगू शकणार नाही संविधान बदलणार आहे, खोटारडेपणा करू शकणार नाही. आता prithvirajchavan पुन्हा खोटं बोलून जनतेच्या मतं घेऊ शकणार नाही आणि त्यामुळे पुढचा विजय हा अतुल बाबा आपलाच आहे.
आज प्रथमतः मी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपले भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आणि युवा नेतृत्व माननीय अतुलबाबा भोसले यांच्या नेतृत्वात आम्ही या ठिकाणी मलकापूरचे मी स्वतः नगरसेवक RajendraYadhav, माझे सहकारी तुपे आणि गीतांजली पाटील आणि माझे सर्व युवा मित्र आणि यांनी आज या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. आज गेले अनेक वर्ष आज मलकापूरमध्ये मी काम करत असताना आज जो गेल्या एक 5-10 वर्षाचा कालावधी जो असेल त्याच्यामध्ये त्या विकासा खुंटलेला आहे आणि हा विकासाला कुठेतरी गती मिळण्यासाठी आणि आम्ही आज सर्वसामान्य माणूस म्हणजे तळागाळातून आम्ही कार्यकर्ते आहोत, त्यातून आम्ही आज या पदावर पोहोचलो आहोत. त्याच्यामुळे आम्हाला जाणीव आहे की आज जी लोकांची जी गरज आहे ती विकासाची गरज आहे आणि ती आता या ठिकाणी अपुरी वाटत होती आणि हे विकासाच्या गतीसाठी आणि मलकापूर एक काळजा आता होत चालले असताना हे ज्यात वाढीव भर व्हावी ह्या दृष्टीकोन आम्ही सर्वांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे.